शेतातील भुईमुंगाचे कुटार झाकण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्याच्या अंगावर वीज पडून मृत्यू पावल्याची घटना 19 मे रोजी सकाळी 7 वाजता माहूर तालुक्यातील पलाईगुडा येथे घडली. किरण जाधव, वय वर्ष 40 असे मृत शेतकऱ्याचे नाव आहे. सदरील शेतकऱ्याच्या कुटुंबियांना 4 लक्ष रुपयाचा धनादेश माहूर तहसील प्रशासनाच्या वतीने सुपूर्द करण्यात आला. तालुक्यातील पानोडा येथील शेतकरी किरण जाधव, वय वर्ष 40, त्यांची पत्नी विद्या हे दोघे 19 मे रोजी सकाळी 7 वाजताच्या दरम्यान पलाईगुडा येथील शेतकरी गणेश राठोड यांच्या शेतात भुईमुंगाचे कुटार झाकण्यासाठी गेले असता अचानक विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस सुरू झाला. या दरम्यान शेतात भुईमुंग कुटाराचा ढीग झाकण्याचे काम करीत असताना किरण जाधव यांच्या अंगावर वीज पडल्याने तो बेशुद्ध झाला. त्यास तातडीने माहूरच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्याची प्रकृती चिंताजनक वाटत असल्याने पुढील उपचारासाठी यवतमाळ येथे नेत असताना वाटेतच मृत्यू झाला. याबाबत सिंदखेड पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आणि महसूल प्रशासनाने पंचनामा करून रीतसर प्रस्ताव शासनाकडे पाठवला. भटके विमुक्त आघाडी Maharashtra राज्याचे सरचिटणीस धरमसिंग राठोड यांनी संबंधित लाभार्थ्यास शासकीय मदत मिळावी यासाठी प्रशासनाकडे पाठपुरावा केला. तब्बल 1.5 महिन्याच्या कालावधीनंतर संबंधित इसमाच्या कुटुंबियांना शासकीय मदत मिळाली. यावेळी माहूरचे तहसील किशोर यादव, मंडळ अधिकारी GP Padkonde, तलाठी VP Rajurwar आदींच्या उपस्थितीत मृत किरण जाधव यांची पत्नी विद्या किरण जाधव यांना 4 लक्ष रुपयांचा धनादेश सुपूर्द करण्यात आला. यावेळी पानोडा येथील सेवा सहकारी सोसायटीचे माजी चेअरमन संजय कुमरे, प्रल्हाद राठोड, निरंजन राठोड, सामाजिक कार्यकर्ते रवी पराते आदी उपस्थित होते. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.